नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पंचवीस जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेले आहे अंगारकी योग म्हणजेच अंगारकी संकष्ट चतुर्थी. हीच संकष्ट चतुर्थी सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर पहा, संकष्ट चतुर्थी हा गणेश बाप्पाला समर्पित दिवस असतो. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येत असतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी योगसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, या दिवशीचा गणेश बाप्पाचा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे? तर पहा, दुपारी दोन वाजून त्रेचाळीस ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहे. पहिला हा पहिला संधीप्रकाश मुहूर्त पंचवीस जून रोजी संध्याकाळी सात वाजून एकवीस ते सात वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे. पहा, चंद्राची वेळ जी आहे ती दहा वाजून पाच मिनिटांनी आहे. गणपतीची आधी पूजा करायची आहे, त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास तुम्हाला अंगारकी चतुर्थीचा सोडायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी एक पान घेऊन यायचं आहे. हे पान घरात आणल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते आणि तुमच्या जीवनामधील कठीणातील कठीण इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अंगारक योग आलेला आहे आणि वर्षातून हा एकदाच योग येतो, तो पंचवीस जूनला मंगळवारी आहे. म्हणून आपल्याला अंगारक योगामध्ये एक या झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे, सकाळीच आणायचं आहे आणि सकाळीच हा जो उपाय आहे आपल्याला करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला आपली इच्छा पूर्ण व्हावी किंवा घरामध्ये लग्न कार्य जमावे, घरामध्ये संकट आलेलं आहे, पैसा नसेल, कर्ज भरपूर झालेला असेल तर त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची सेवा उपाय अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते, त्यांचा अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पंचामृत टाकून तुम्ही जल अभिषेक करू शकता आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा मांडायची आहे. चौरंग टाकायचा आहे, लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे आणि वस्त्र तुम्हाला एक लाल रंगाचं चौरंगावर टाकायचं आहे. गणपती बाप्पाची विधिवत पूजा मांडायची आहे. त्यांना जास्वंदाचे फूल, मोदक आणि त्याचबरोबर जे लाडू आहे बुंदीचे ते अर्पण करायचे आहेत.
त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करत असताना सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करावा, ज्यामुळे तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण होत असते. त्यानंतर आपल्याला जास्वंदाचं जे पान आहे ते पान आणायचं आहे, हळदी कुंकू भिजवायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि कच्चे दूध टाकायचे आहे आणि तुम्हाला हे जे हळद आणि कुंकू आहे ती भिजवायचे आहे. आणि तुम्हाला एक तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळशीच्या काडीने आपल्याला या पानावर आपली इच्छा लिहायची आहे किंवा तुम्ही जास्वंदाची काडी घेतली तरीही चालेल. पान घेतलेलं आहे तर जिथे गुळगुळीत भाग आहे, जो सरळ भाग आहे त्या भागावर तुमच्या मनातील इच्छा लिहायची असेल, जसे की नोकरी प्राप्तीसाठी असेल, मुलाच्या यशप्राप्तीसाठी असेल किंवा मुलाच्या बुद्धीमध्ये जी बुद्धी जी आहे ती सरळ चालावी त्यासाठी तुम्ही इच्छा मागत असाल तर त्यातील एक इच्छा तुम्हाला लिहायची आहे. किंवा घरामध्ये सुखसंपत्ती किंवा धन ऐश्वर प्राप्त व्हावं तर यातील फक्त पैसाच तुम्हाला धन ऐश्वर लिहायचं आहे. असं या पानावर तुम्हाला इच्छा व्यक्त करत बोलायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्ही अक्षदा टाकायच्या आहेत, अक्षदावर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे व त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. त्याला तीन दल असतात किंवा पाच दल असतात, अशा पद्धतीच्या तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जी दुर्वा घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला हे दोन वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर जी प्लेट घेतलेली आहे ज्यामध्ये पान ठेवलेलं आहे त्या पानावर हे फूल आणि हे जे दुर्वा आहे एकवीस हे ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन वेळा संकटनाशन स्तोत्राचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर श्री गणेशाय नमः या मंत्राचा एक वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गणपती बाप्पाची सेवा केली किंवा उपाय केले तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. कारण गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे व संकटाचा नाश करणारे गणपती बाप्पा म्हटले गेलेले आहे. त्यानंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. चंद्रदेवाची वेळ आहे साडेदहा वाजता किंवा सव्वा दहा वाजता तुम्ही हा जो नैवेद्य आहे किंवा जे अर्घ आहे ते चंद्रदेवाला द्यावे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. अशा पद्धतीने चंद्रदेवाला अर्घ दिल्याशिवाय कोणतीही उपासना जी पूर्ण आहे संकष्ट चतुर्थीचे पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे, नंतर हा उपवास सोडावा. अशा पद्धतीने विधिवत सेवा व उपाय करावे. तुमच्या घरामध्ये धन ऐश्वर धनसंपत्ती यामध्ये वाढ होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट.